नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो. तर आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करूयात, subconscious mind ची पॉवर. सर्वांनाच सबकॉन्शियस माइंड म्हणजे काय आजकाल माहिती आहे आणि त्याचे miracle's किंवा त्यातून होणारे त्याचे वेगवेगळे सबकॉन्शियस माइंडचे प्रयोग करून बरेच जण आपल्याला बऱ्याचशा सिद्धी प्राप्त करतात. तर सबकॉन्शियस माइंड म्हणजेच अंतर्मन आणि बाह्यमन म्हणजेच माइंड आपलं. तर अंतर्मनाच्या जादुई शक्तीचा जर आपण वापर केला तर आयुष्यामध्ये चमत्कार घडू शकतात. आपली विचार करण्याची एक विशिष्ट सवय असते. त्या शब्दांचा वापर वारंवार करतो, जी चित्र मनात रंगवतो, ज्यामुळे आपलं भाग्य घडतं. आपल्याला माहिती आहे सबकॉन्शियस माइंडचा प्रयोग करताना कशा पद्धतीने करायचा असतो. जेव्हा ते वारंवार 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 आपण चित्र रंगवतो, म्हणजेच नॉलेजपेक्षाही imagination is powerful than knowledge हे, आणि सबकॉन्शियस माइंडला चित्रच कळतात आणि मग ते त्या पद्धतीने आपण वारंवार वारंवार आपला संकल्प घेतला आणि त्याचं चित्र रंगवलं तर ते सिद्धीला जातात. उदाहरणार्थ, मला कुठल्या तरी एक्झाममध्ये यशस्वी व्हायचं आहे आणि मी सकाळी उठल्या उठल्या, जनरली सकाळी उठल्या उठल्या 10 मिनिट आणि रात्री झोपताना 10 मिनिट पॉवरफुल असतं सबकॉन्शियस माइंडची पॉवर. तेव्हा मी संकल्प केला की मला फर्स्ट यायचं आहे आणि मी इमॅजिनेशन केलं की मी फर्स्ट आली आहे, मी ते बक्षीस घेते स्टेजवर जाऊन, अशा पद्धतीने ते मी चित्रसुद्धा रंगवलं. मग ॲटोमॅटिकली ते miracle's घडायला लागतात आणि ते तसं संकल्प सिद्धीला जातात. आणि भविष्याला आकार मिळण्यासाठी सुद्धा अंतर्मनाच्या शक्तीचा वापर केला जातो. आणि आपले जसे विचार आपण देतो सबकॉन्शियस माइंडला, त्या पद्धतीने ते सिद्धीला जातात. आणि यासाठी सहज पटणारा पुरावा जर म्हटलं तर आजार बरे करण्याची अंतर्मनाची क्षमता. सबकॉन्शियस माइंडच्या प्रयोगाने बरेचसे आजार खूप लोकांनी बरे केलेले आहेत. माझा म्हणजे संकल्प त्यांचा, मला हा आजार माझा बरा झालेला आहे, या आजार मी मुक्त झालेलो आहे. साध्या या संकल्प मी निरोगी आहे, या माझा आजार बरा झालेला आहे, कायमचा माझ्या शरीरातून निघून गेलेला आहे, माझं शरीर निरोगी आहे, हे आजार मुक्त झालो आहे, अशा संकल्पाने सुद्धा मोठे मोठे आजार बरे झालेले आहेत. आता आपण बऱ्याचदा बघतो आपलं भाव, आपण जेव्हा प्रार्थना करतो मनातनं, तेव्हा त्या प्रार्थना पण बऱ्याचदा फलदायी ठरत असतात. तर याच्यामागचं कारण असं असतं की ॲक्च्युली भावपूर्ण प्रार्थना जेव्हा आपण करत असतो तेव्हा आपल्या बाह्य मनानं म्हणजे आपल्या माइंडनं अंतर्मनाशी, सबकॉन्शियस माइंडशी तो केलेला एक संवाद असतो आणि आपल्या ध्येयाकडे वाटचाल करण्यासाठी आपल्याला तो बळ प्रदान करतो आणि त्यामुळं त्या प्रार्थनेच्या याच्यामध्ये ताकद असते असं म्हणतात. जर आपल्याला ध्येय गाठण्यासाठी सुखी, समृद्ध आणि परिपूर्ण आयुष्य जगायचं आहे, जीवनातल्या अडचणी आहेत, काही व्यावसायिक समस्या आहेत किंवा कौटुंबिक नात्यांमध्ये सुसंवाद निर्माण करायचा असेल, तर तेव्हा अंतर्मनाची शक्ती जागृत करून तिचा वापर करून आपण हे सर्व साध्य करू शकतो. अनेक लोकांना असं वाटतं की प्रार्थना फळा मागं येण्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या त्या गोष्टीवरचा असणारा विश्वास किंवा श्रद्धा. पण प्रत्यक्ष परिस्थिती ही वेगळीच असते. प्रार्थनेची अनुभूती तेव्हा येते जेव्हा तुमचं अंतर्मन तुमच्या मनातल्या तीव्र इच्छेला किंवा विचारांना प्रतिसाद देतं. प्रार्थनेवरील विश्वास हेच तर जगातल्या सर्व धर्माचं मूळ गूढ तत्व आहे. तुम्ही कुठल्याही धर्माचे असा, हिंदू, बौद्ध, इस्लाम, ख्रिश्चन, तरी तुम्ही केलेल्या प्रार्थनेचं फळ तुम्हाला कसं बरं प्राप्त होतं? सर्व धर्मातल्या लोकांना प्रार्थनेचं फळ कसं मिळतं? कारण प्रार्थनेला हा कुठलाच धर्म नसतो. प्रार्थना कुठल्याही विधींनी पूर्ण होत नाही. बळी दिल्यानं, प्रसाद दिल्यानं, न चढवल्यानं किंवा नवस सायासानं. तर प्रार्थना करण्यामागचं दृढ तत्व काय आहे? तर विश्वास, दृढ विश्वास आणि अंतर्मनाच्या त्या ग्रहण क्षमतेमुळेच ती फळास येते. विश्वास आणि श्रद्धा म्हणजेच आपल्या मनामध्ये उठणारे जे विचार असतात विविध, आणि त्याप्रमाणे त्या विचाराप्रमाणे घटना घडून आल्यानंतर त्यावर आपला विश्वास बसतो, त्यातून मग श्रद्धा निर्माण होते. असंच तुमच्या मनाच्या आणि शरीराच्या संदर्भात होतं. तुम्ही कुठलीही गोष्ट का आणि कशासाठी करत आहात हे समजून जर घेतलं तर त्यावर योग्य अशी प्रार्थना केली, त्यानंतर त्या गोष्टी प्रत्यक्षात घडून येतात. आपल्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडणं त्यामागचं मुख्य कारण आहे. तुम्ही मनापासून केलेली भावपूर्ण प्रार्थना हे त्या गोष्टी साध्य करतं.
आपल्यापैकी प्रत्येकाला आरोग्य, सुख, शांती, सुरक्षितता, मानसिक आणि आर्थिक स्थैर्य हवं असतं. परंतु ते आपल्याला मिळतंच असं नाही. जर आपण जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आणि माझ्या भावनांना, मनातील विचारांना योग्य दिशा दिली तर आपल्या आयुष्यावरील ताण कमी होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या हृदयावर आलेला ताण कमी होऊ शकतो. पण खरी अडचण ही आहे की मनात येणाऱ्या विचारांना योग्य दिशा देण्यासाठी कोणतं तंत्र किंवा कोणती कार्यपद्धती वापरावी याचं ज्ञानच नाही आणि तेच ज्ञान आपल्याला हवं आहे. मन सतत अस्थिर असल्यामुळे समस्या निर्माण होतात. मग त्यावर तोडगा काढण्यासाठी नेमकं काय करावं हे न सुचल्यामुळे मन हताश होतं आणि पराभूत झाल्याची भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते. मन हतबल होऊन जातं. आपल्या अंतर्मनाची विलक्षण चमत्कार करण्याची शक्ती या ब्रह्मांडात, या युनिव्हर्समध्ये आधीपासूनच आहे. म्हणजे या विश्वाच्या निर्मितीच्या आधीपासूनच होती. ती धर्माची निर्मिती होण्यापासूनच, त्याच्या आधीपासूनच अस्तित्वात होती. जीवनाचं महान तत्वज्ञान, शाश्वत सत्य आणि सिद्धांत हे धर्माच्या अस्तित्वापेक्षा सुद्धा खूप पुरातन आहेत. अंतर्मनाच्या अद्भुत शक्तीच्या सहाय्यानं तुम्ही तुमचं शारीरिक नाही तर मानसिक आरोग्य देखील प्राप्त करू शकता. फक्त आपल्या पॉझिटिव्ह संकल्प आणि ते संकल्प सबकॉन्शियस माइंडला देऊन, कारण 90% शक्ती ही फक्त सबकॉन्शियस माइंडमध्ये असते. बाह्य मनाने केलेला शांत बाह्य मन करणे एकदम शांत पद्धतीने आणि मग नंतर सबकॉन्शियस माइंडला देणे, त्या सबकॉन्शियस माइंडच्या 90% शक्तीने असे विविध संकल्प सिद्धीला जातात. अशक्य ते शक्य साध्य होतं. अशक्य ते शक्य होते साध्य, करता ते सायास, असं आपण जे म्हणतो ते. प्रयत्ने कण रगडिता वाळूचे तेलही गळे. हेच की कंटिन्युअस आपल्याला ते खूप पॉझिटिव्हली संकल्प आणि इमॅजिनेशन करून ते साध्य करायचे. मात्र हे करत असताना कार्यही करत राहायचे. नुसतं संकल्प करा, इमॅजिनेशन करा आणि त्याच्यावर जर कार्य नाही केलं तर नाही होणार. त्यामुळे आपण पॉझिटिव्हली आणि खूप विश्वासाने ते कार्यसुद्धा करायला हवं.
आणि जे मिळवायचंय त्या ध्येयाला आपल्याला रोमारोमात तनामनात भिनू द्यायचंय. त्यामुळं अंतर्मनाची ताकद आपल्याला त्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी अगदी सकारात्मक प्रतिसाद देईल. सोबतच कार्य करत राहायचे. आपल्याला अपेक्षित असलेलं सुंदर, भाग्यशाली, सुखद आणि समृद्ध जीवन जगण्यासाठी आपल्याला जे काही लागतं ते सर्व आपल्या आतच दडले. त्यासाठी अंतर्मनाची दारं उघडायला हवीत. खुलजा सिमसिम. जगात दोन प्रकारची लोक असतात. काही लोक असे असतात की त्यांना त्यांच्या अंगी असलेल्या गुणांची पूर्णपणे जाणीव असते आणि त्यांच्यात आत्मविश्वास आणि श्रद्धा ठासून भरलेली असते. त्यांच्यात आणि याचमुळे आपण यशस्वी होण्यासाठीच जन्माला आलोय असं त्यांचं ठाम मत असतं आणि त्यामुळे ते यशस्वी होतात. परंतु दुर्दैवाने इतर काही दुसऱ्या प्रकारची लोकं असतात, बहुतांश लोकांमध्ये त्यांच्यातल्या सुप्त गुणांची जाणीवच नसते आणि त्यामुळे ते सतत स्वतःच्या कुवतीवर, क्षमतांवर शंका घेतात. जेव्हा त्यांना यशस्वी होण्याची संधी मिळते तेव्हा त्यांना वाटतं की मी अयशस्वी झालो तर, माझं आर्थिक नुकसान झालं तर, मग मला लोक काय म्हणतील, अशा अनेक विचारांनी ते ग्रस्त होतात, निगेटिव्ह विचारांनी, आणि आयुष्यात येणाऱ्या संधीचा कधीही लाभ घेऊ शकत नाही. मग यशाच्या शिखरावर न जाता ते तेथेच अडकून बसतात. जर यशस्वी व्हायचंय तर चिरंतन रहस्य बघूया. हे रहस्य बाहेर कुठेच नाही, ते तुमच्याच आत दडलंय. हे रहस्य म्हणजे आपलं अंतर्मन, सबकॉन्शियस माइंड. अशक्य अशा वाटणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवण्याची विलक्षण शक्ती, ऊर्जा, सामर्थ्य हे आपल्याच अंतर्मनात आहे. मग आता कशाला उद्याची बात? कल करे सो आज कर, आज करो सो अब भी कर, पल में प्रलय हो जाएगा, बहुरी करेगा कब. या उक्तीप्रमाणे हे आपल्याला निर्णय घ्यायचा आहे लगेच. आपलं जीवन समृद्ध आणि परिपूर्ण आणि सिद्ध बनवण्यासाठी हे करायचंय. प्रत्येकाच्या अंतर्मनात खोलवर प्रचंड प्रमाणात ज्ञान आणि असीम बुद्धिमत्ता असते. आपल्याला ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक ती ऊर्जा असते, त्याचा फक्त आपल्याला वापर करायचा आहे. प्रत्येकात सगळंच आहे. बुद्धी आहे, शक्ती आहे, ऊर्जा आहे, कार्य करण्याची ताकद आहे, एनर्जी, सर्व सर्व आहे. फक्त आपल्याला आता पावलं उचलायची आहेत.
अंतर्मन जरी आपल्याला दिसत नसलं तरी त्याची ताकद अफाट आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक समस्येवरचा उपाय व पडलेल्या असंख्य प्रश्नाची उत्तरं तुम्हाला तुमच्या अंतर्मनात गवसतील. तुम्ही अंतर्मनाची शक्ती जागृत कराल तेव्हा आपोआपच समृद्ध, सुरक्षित आणि आनंदी जीवन जगण्यासाठी लागणारी ऊर्जा, हुशारी आपल्या अंगी आहे हे आपल्याला जाणवेल. आणि ही अफाट अचाट शक्ती कितीतरी आधू लोकांना त्यांनी या वापर केल्यानंतर आत्मविश्वासपूर्ण आणि आनंदी जीवन जगताना त्यांनी, त्या आधू लोकांनी हे उदाहरणं आपण पाहिली आहेत. सगळ्यांनी मात करून यश संपादन केलंय. अगदी एक पाय नसले, कितीतरी उदाहरणं आहेत की ऑलिम्पिक किंवा स्पोर्ट्समधली अनेक उदाहरणं आहेत. अगदी पाय नसताना सुद्धा त्यांनी रेसेस जिंकलेले आहेत, स्पर्धा जिंकलेल्या आहेत. कितीतरी व्यंग असताना, अवयव नसताना अपंग लोकांनी सुद्धा या ह्याच्यावर मात करून कितीतरी स्पर्धेत, स्पोर्ट्समध्ये यश मिळवलेलं आहे. निराशाचे सर्व बंध तोडून परत एकदा सुखी, समृद्ध आणि आनंददायी आयुष्य जगताना त्यांना बळ आलेलं पाहिलंय. तुमच्या अंतर्मनात प्रचंड शक्तिशाली अशी हिलिंग पॉवर असते, उपचारक तत्व असतं. म्हणून तर शारीरिक आणि मानसिक आजारावर आपण मात करतो. अगदी कॅन्सरच्या कॅन्सर, थर्ड स्टेजमधले कॅन्सर सुद्धा काही लोकांनी बरे केलेले आहेत फक्त या पॉवरनी. आपल्याला निराशेतून बाहेर यायला मदत करू शकतं. सर्व प्रकारच्या भौतिक आणि शारीरिक बंधनातूनही मुक्त करू शकतं. म्हणून या ताकदीचा आपण उपयोग केला पाहिजे. खूप पॉवरफुल अशी ही ताकद आहे. यासाठी आपण बघू की सिद्धांत म्हणजे काय. जेव्हा आपण म्हणतो हायड्रोजनचे दोन अणू आणि ऑक्सिजनचा एक अणू जेव्हा एकत्र येतं तेव्हा पाण्याचा एक रेणू बनतो. हा सिद्धांत जगमान्य आहे, प्रत्येकाला मान्य आहे. कुठेही जाऊन जरी केलं तरी तो पाणीच तयार करणार. आणि जर ऑक्सिजनचे दोन अणू आणि कार्बनचा एक अणू जर आपण एकत्र घेतला तर त्याच्यापासून कार्बन मोनॉक्साईड हा विषारी गॅस निर्माण होतो. पण तुम्ही त्यात ऑक्सिजनचा आणखी एक अणू मिसळला तर त्यापासून वनस्पती आणि प्राणी याला आवश्यक असणारा कार्बन डायऑक्साईड CO2 हा गॅस तयार होतो. ही तत्व, हे सिद्धांत विश्वात सर्वत्र सारखे आहेत. ती विश्वाच्या पाठीवर कुठेही जरी गेली तरी ती बदलत नाही.
आपल्या अंतर्मनाचं कार्यही या तत्वापेक्षा वेगळं नाही. अगदी सायन्समध्ये जसं घडतं तसंच हेही एक तत्व आहे, एक सिद्धांत आहे. केमिस्ट्री आणि फिजिक्समधील तत्वांचा वापर करायचा असेल तर त्या विषयाचं संपूर्ण ज्ञान तुम्हाला असणं अत्यावश्यक आहे. त्याचप्रमाणे अंतर्मनाच्या शक्तीचा जर वापर करण्यासाठी अंतर्मनाच्या आणि त्याच्या शक्तीचं ज्ञान प्राप्त करणं अत्यावश्यक आहे. तुमची प्रार्थना फलद्रूप होते, कारण तुमचं अंतर्मन हे देखील एक सिद्धांत आहे. मला वाटतं सिद्धांत म्हणजे आपल्याला अपेक्षित असलेलं ध्येय गाठण्यासाठी आखून दिलेला खात्रीशीर मार्ग म्हणजे सिद्धांत. अंतर्मन हे एक सिद्धांत आहे. विश्वास या तत्वावर ते कार्य करतं. विश्वास म्हणजेच अंतर्मनामध्ये येणारे विचार, तुम्हाला येणारे विविध अनुभव, घटना, परिस्थिती, तुमच्या बाबतीत घडणारी कृती, या सर्व बाबी तुमच्या अंतर्मनात म्हणजे तुमच्या अंतर्मनात तुम्ही या सर्वांना आपल्या अंतर्मनाने दिलेली प्रतिक्रिया म्हणजेच तेव्हा त्या घटना किंवा परिस्थिती किंवा हे सर्व आपल्याला जे हवं आहे ते साध्य होतं. जेव्हा आपल्याला येणारे जे काही अनुभव आहेत किंवा विचार ना आपण जेव्हा आपलं अंतर्मन प्रतिक्रिया देतं, आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि मग ते सर्व गोष्टी साध्य होतात. तर हे बाह्य गोष्टींमुळे नाही मिळत. जेव्हा आपण आपल्या अंतर्मनाच्या गोष्टीवर म्हणजे अंतर्मन त्याला साध्य करतं तेव्हा ते सगळं सिद्ध होतं. म्हणून समाजासाठी त्रासदायक अशा विचारांना, धारणांना, अंधश्रद्धा किंवा भय उत्पन्न करणाऱ्या विचारांना जाणीवपूर्वक दूर ठेवायचं. कायम शाश्वत सत्यरूप असणाऱ्या परमेश्वरावर नेहमीच विश्वास ठेवायचा, जे आपल्याला आपल्या जीवनात आनंद, सौख्य आणि आनंद देणार आहे. आणि सकारात्मक विचार करायची, सकारात्मक लोकांसोबत राहायचे, सगळं सकारात्मक करायचे आणि हेच आपल्या अंतर्मनाला पुरवायचे, हेच विचार. तेव्हा सगळं काही सकारात्मक होतं, सर्व सिद्धीला जातं, सगळं जे वाटेल ते आपण प्राप्त करू शकतो, सगळ्या सिद्धीसुद्धा आपण मिळवू शकतो, जे हवं आहे ते मिळू शकतो. आपण उदाहरण ऐकलेलं आहे, हिप्नॉटाईज करणाऱ्या लोकांनी किंवा संमोहन करणाऱ्या मोठ्या मोठ्या शास्त्रज्ञांनी, मानसशास्त्रज्ञांनी किंवा अनेक लोकांनी हे प्रयोगसुद्धा केलेले आहेत. अक्षरशः आपण करून की समजा सांगितलं की मी म्हैस आहे, म्हैस आहे, म्हैस आहे, सारखा तोच जर मी संकल्प दिला तर अक्षरशः काही दिवसानंतर ती व्यक्ती तशी वागायला लागते. इतकं ते मग कुठला संकल्प द्यायचा आहे, काय आपल्या अंतर्मनाला पुरवायचं आहे, कशा पद्धतीचे संकल्प द्यायचे आहेत हे आपण ठरवायचे. आणि त्यामुळे सर्व चांगले आपण संकल्प देऊन सगळं चांगलं घडवून आणूया. धन्यवाद.